आता थेट मुंबई आर्थिक राजधानी फक्त गुजराती आणि राजस्थानी लोकांच्या जीवावर असं
की माननीय गव्हर्नर हे कॉन्स्टिट्युशनल पोस्ट आहे. खरं तर त्यांच्याबद्दल काही बोलणं हे कॉन्स्टिट्युशनली चुकीचं आहे, कारण आम्ही नियम कायद्याने वागणारे जबाबदार नागरिक आहोत. पण दुर्दैव आहे की सातत्याने महामहिम गव्हर्नर साहेब हे सातत्याने महाराष्ट्राचा अपमान करतायत आणि समाजांमध्ये तेढ निर्माण करायचं पाप ते सातत्याने करतायत. आम्ही आणि आपण सगळेच हे भारतीय आहोत. प्रत्येक राज्याचा आपल्याला आणि समाजाचा सार्थ अभिमान आहे. युनिटी इन डायव्हर्सिटी हीच भारताची ओळख आहे आणि अशी पार्श्वभूमी असताना महाराष्ट्रात प्रेमाने, गुणागोविंदाने आपण सगळे एकत्र राहतो आणि तिथे समाजात तेढ निर्माण करून काहीतरी गडबड या देशात व्हावी असं कट कारस्थान सातत्याने महाराष्ट्राचे गव्हर्नर करतायत, त्याचा मी जाहीर निषेध करते. आणि मराठी अस्मिता, आपल्याला सगळ्यांनाच महाराष्ट्राचा सार्थ अभिमान आहे. आपण सगळे येता, आपण गुणागोविंदांनी एकत्र राहतो आणि देशात सगळीकडे आपण एकत्र राहतो, पण त्याच्यात कुठेतरी एक मिठाचा खडा टाकून काहीतरी कटुता वाढवत राहायची. आणि मला माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही एरवी खूप अवेलेबल असतात, ऍक्सेसेबल असतात. देवेंद्र फडणवीसजी, जवाब दो की तुम्हाला हे जे वक्तव्य आज महामहिम गव्हर्नरांनी केलंय त्याच्याबद्दल तुमचं मत काय हे स्पष्ट तुम्ही करावं. तुम्ही या राज्याचे उपमुख्यमंत्री आहात. आमच्या सगळ्यांच्या अपेक्षा तुमच्याकडून आहे की तुम्ही याचा जाहीर निषेध कराल आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने महामहिम राष्ट्रपतींना विनंती कराल की ह्यांना पुन्हा एकदा ते ज्या राज्यातून येतात तिथून परत पाठवावं, कारण बहुत हो गया.
ताई, या सर्व भाषण झालं तेव्हा व्यासपीठावर भाजपचे आमदार देखील उपस्थित होते. टाळ्या देखील वाजवलं गेलं या भाषण जेव्हा हे विधान आलं तेव्हा, त्याला कसं बघता?
मी फक्त माननीय देवेंद्रजींना विनंती करते की देवेंद्रजी, जवाब दो की तुमचं ह्याच्यावर काय म्हणणं आहे. तुम्ही या राज्याचे उपमुख्यमंत्री आहात, भाजपचे महाराष्ट्राचे सगळ्यात वरिष्ठ नेते आहात, त्यांनी आज उत्तर दिलं पाहिजे.
आणि ताई, आपण जे दुसऱ्या पद्धतीने बघितलं, मुंबई महापालिका निवडणूक देखील येते, या विधानाला राजकीयदृष्ट्या कशा पद्धतीने बघायचं?
हा राजकीय प्रश्नच नाहीये, हा महाराष्ट्राचा अपमान आहे, ह्याच्यात राजकारण नाहीच आहे. म्हणजे माझा आरोपच आहे की भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्राचा, मराठी माणसाचा आणि मुंबईचा द्वेष करतोय. त्याच्यामुळे काहीतरी काहीतरी काढून हा द्वेष पसरून कटुता पसरायचा पाप हे सातत्याने भारतीय जनता पक्ष यांच्याकडून होत आहे. हा मुंबईचा देशातलं महत्व कमी करण्याचा हा खूप मोठं षडयंत्र हे सातत्याने ते करतात.
राज्यपालांनी आज ज्याप्रमाणे वक्तव्य केलं आहे यामुळे हे संकेत मिळत आहेत की मुंबईला केंद्रशासित प्रदेश करण्याचा हा एक मोठा प्रयत्न असेल.
पुन्हा त्यात माझं उत्तर तेच आहे की हा द्वेष आहे महाराष्ट्राच्या विरोधात आणि मराठी माणसाच्या विरोधात आणि त्यांना बघवत नाहीये की मुंबई ही खूप एक वेगळी ओळख फक्त महाराष्ट्रात, देशात नाही पण जगात मुंबई एक वेगळी कॉस्मोपॉलिटन शहर म्हणून आहे आणि अर्थातच त्याच्या विरोधात कट कारस्थान हे सातत्यानं भारतीय जनता पक्ष आणि महामहिम गव्हर्नर साहेब करतायत. हे खूप दुर्दैवी आहे आणि ह्याचे पडसाद फक्त महाराष्ट्रात दिसणार नाही पण देशाच्या ऐक्यामध्येही अडचण आज न उद्या येऊ शकते, अशी जर कटुता सातत्याने यांनी पसरवली.
ताई, एक प्रश्न आहे की संजय त्या शिवीगाळ करत असं येत आहे. एक महिला म्हणून कसं बघता याकडे? अशा प्रकारचे वक्तव्य एका खासदारा आणि एका वरिष्ठ नेत्याने कशा प्रकारे करतात?
मी तुम्हाला खरं सांगू, आजकाल अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि ज्या संस्कृतीत मी वाढलेली आहे त्या संस्कृतीमध्ये कुणाच्याही पर्सनल आयुष्याच्या व्हिडिओजवर बोलणं फारसं मला योग्य वाटत नाही. एक सिस्टम आहे या राज्यामध्ये, कुठल्याही महिलेवर जर अन्याय होत असेल तर पोलीस यंत्रणा आहे, महिला आयोग आहे, अशा अनेक ठिकाणं आहेत. पण कुठल्याही व्यक्तीच्या, मग तो आमच्या पक्षाचा असो, विरोधातला असो, मी आजपर्यंत कधी कुणाच्याही प्रायव्हेट किंवा वैयक्तिक आयुष्यावर बोलले नाही आणि कधी बोलणारही नाही. राजकारणासाठी इतकी पातळी कधी मी त्या टीकेला जाणार नाही. पण कुठल्याही महिलेला जर आधार हवा असेल, तिच्यावर अन्याय होत असेल तर तिच्या बाजूने मी नक्की उभे राहीन, पण चॅनल आणि कॅमेराच्या समोर नाही, इमोशनली आणि अधिकार देण्यासाठी तिच्यासाठी.
एक शेवटचा प्रश्न ताई, ज्याप्रमाणे मंत्रिमंडळाचा विस्तार लांबणीला गेला आहे, अनेक शिवसेनेचे जे आमदार आहेत ते मात्र आता तयारीत आहेत की काय करायचं, फार संभ्रमात आहे. अशा वेळेला तुम्ही काय आवाहन करणार? अशा आमदारांनी परत जावं की काही दुसरा मार्ग निवडावा?
मी कोणाला काही आव्हान किंवा काही मार्गदर्शन करत नाही, पण अर्थातच आज तुम्ही बघताय की हे जे सरकार आहे हे दिल्लीवरनं चाललेलं आहे, इथे कोणाला अधिकारच नाहीये. त्याच्यामुळे हे सगळे प्रश्न दिल्लीचे आहेत आणि महाराष्ट्र खूप दुर्दैवी आहे की आज महाराष्ट्र कधी दिल्लीसमोर झुकलेला नाही आणि शिवसेना तर कधीच नाही. पण आज ही नवीन जी सेना निघाली आहे महाराष्ट्रात ती दिल्ली दरबारी झुकते, मुजरा करते. हे महाराष्ट्रासाठी खूप न शोभणार आहे. ठीक आहे, आता झुकतायत. तुम्ही बघितलंय, जो जो दिल्ली समोर झुकला त्याचं पुढे काय झालंय, हा महाराष्ट्राचा इतिहास सगळ्यांनाच माहिती आहे. आणि महाराष्ट्रातली जनता ही प्रचंड शांत आहे. ही शांततेचं उत्तर त्यांना महाराष्ट्राची जनता वेळ आल्यावर देईल.